नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण शुगर फ्री हेल्दी रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे आहे खजूर ड्रायफ्रूट बर्फी. कमी वेळात होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं मी खजूर घेतली, साधारण 1 कप आहे, बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोड्याशा इथं मी कलिंगडाची बी आहे, त्याचबरोबर थोडंसं सूर्यफुलाच्या पण बिया आहेत. एक 10 ते 15 बदाम घेतले, 10 ते 15 काजू घेतले, बारीक करून घेतलेत एकदम ते. इथं अजून तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त याचं प्रमाण करू शकता किंवा अजून तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट आवडत असतील तेही तुम्ही घेऊ शकता इथं. त्याचबरोबर पिस्ता इथं मी बारीक करून एकदम घेतलेला आहे आणि 1 चमच्याभर इथं खसखस घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण पिस्ता आणि खसखस हे भाजून घ्यायचं आहे. थोडंसंच भाजून घ्यायचं आहे, याला जास्त करपून नाही द्यायची खसखस. एक अर्धा मिनिटभरच याला भाजून घ्यायचं. त्यानंतर हे काढून घ्यायचं आणि नंतर त्याच कढईमध्ये एक अर्धा चमचा तूप टाकून घेते मी. आणि ह्या तुपामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते भाजून घ्यायचे. थोड्याशा बिया आधी भाजून घ्यायच्या. याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. थोडंसं एक अर्धा मिनिटभर हे चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं. त्यानंतर हे बारीक कापलेले ड्रायफ्रूट्स पण भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तेही चांगलं अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं.
या रेसिपीमध्ये अजिबात आपण साखरेचा वापर नाही करणार. आता हे सगळं भाजून झालं की बाजूला काढून मग त्याच कढईमध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून घेते आणि आपण जी बिया काढून घेतलेली खजूर आहे ती ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि तीही चांगली थोडीशी वितळेपर्यंत अशी भाजून घ्यायची आपल्याला. गॅस एकदम मंदच ठेवायचे. हळूहळू हिला अशी मऊ होईपर्यंत वितळून घ्यायचे अशा पद्धतीने. एक दोन मिनिटभर अशी चांगली भाजून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग ह्याच्यामध्ये आपण जे भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट्स होते ते चांगले मिक्स करून घ्यायचे. गॅस चालू नाही करायचा, आता गॅस बंदच करायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने गोळा तयार व्हायला पाहिजे असं ही भाजून घ्यायची आपल्याला खजूर इथपर्यंत अशी. आणि मग हे नंतर मिश्रण एका प्लेटमध्ये थोडंसं थंड करायला ठेवायचं. पूर्ण गार नाही होऊन द्यायचं, थोडंसं गरमच ठेवायचं आहे थोडं, जेणेकरून आपल्या हातांना थोडंसं तूप लावून मग हे थोडंसं असं रोल करता येईल इथपर्यंत हे थंड करून घ्यायचं. थोडं हाताला तूप लावून घ्यायचं म्हणजे आपल्याला पाहिजे असा त्याचा शेप आपल्याला करता येतो, चिटकत नाही मग हाताला. मी रोल करून घेते अशा पद्धतीने. आता आपला हा रोल झालेला आहे तयार. तर ह्याला आता आपल्याला कोटिंग करायचं आहे. आपण जे पहिल्यांदा पिस्ता आणि खसखस भाजून घेतलेलं होतं त्याचं कोटिंग आपल्याला ह्याला करायचं आहे. ते मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं होतं ते घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा रोल फिरवून घ्यायचे, जेणेकरून हे सगळं व्यवस्थित वरच्या बाजूने सगळीकडनं हे लागलं जाईल असं ह्याला फिरवून घ्यायचा रोल. अशा पद्धतीने सगळीकडनं व्यवस्थित हे लावून घ्यायचं, त्यामुळे दिसायला खूप छान दिसते आपली ही काजू ड्रायफ्रूटची बर्फी. सगळीकडनं हे आपलं पिस्ता आणि खसखस त्याला लावून घ्यायची अशा पद्धतीने सगळीकडनं फिरवून.
आणि नंतर मग आपल्याला ह्याला थोडंसं सेट करायला ठेवायचं आहे. हे सगळं असं लावून घ्यायचं. तर त्याला सेट करायचं आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी इथं मी एक बटर पेपर घेते. आता ह्याच्यामध्ये आपण ह्याला रोल करून ठेवूया. अशा पद्धतीने ह्याचा रोल करून घ्यायचा. व्यवस्थित रोल करायचा आणि हा रोल आपल्याला फ्रीजमध्ये एक अर्धा तास ठेवायचा, जेणेकरून व्यवस्थित आपली ही बर्फी सेट होईल. दोन्ही बाजूनी पॅक करायचा आणि एक फ्रीजमध्ये हे अर्धा तास ठेवायचं. अशा पद्धतीने हे आपलं झालेलं आहे रोल. आता हे अर्ध्या तासाने तुम्हाला मी दाखवते, कारण पूर्ण सेट झाल्यावरच ते व्यवस्थित कापला जाईल, म्हणून एक अर्धा तास याला आपल्याला फ्रीजला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने अर्धा तासानंतर हा छानपैकी सेट झालेला आहे. त्याचे मी असे कट करून घेते. तर तयार झालेली आहे आपली ही खजूर ड्रायफ्रूट बर्फी. शुगर फ्री रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुमची बर्फी कशी झाली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.